करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आज kolhapur जिल्ह्यातील kolhapur व हातकणंगले मतदारसंघात आज मतदानास सुरुवात झाली. सकाळपासून शहर व ग्रामीण भागात मतदान केंद्रावर गर्दी दिसत होती. मोठ्या चुरशीने व ईर्षेने मतदान सुरू होते. कसबा बावडा येथे सतेज पाटील गटाच्या वतीने सवाद्य मिरवणुकीने येऊन मतदान केले. कार्यकर्त्यांचा अमाप उत्साह होता. या मिरवणुकीत महिलांचा सहभाग मोठा होता. आमदार सतेज पाटील यांनी कसबा बावडा मतदान केंद्रावर रांगेतून जाऊन मतदान केले, तर चिमगाव केंद्रावर जाऊन खासदार संजय मंडलिक यांनी सहकुटुंब मतदान केले. खासदार मंडलिक हे महायुतीचे उमेदवार आहेत. यावेळी बोलताना मंडलिक म्हणाले, नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी मला मतदारातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी करवीर तालुक्यातील अनेक गावांना भेटी दिल्या व कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली. हातकणंगले मतदारसंघाचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी सहकुटुंब रुकडी येथे मतदान केले. यावेळी त्यांच्यासोबत माजी खासदार निवेदिता माने होत्या. राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी सहकुटुंब जाऊन रुईकर कॉलनी केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. सकाळी मतदानाचा जोर होता, पण दुपारी उन्हामुळे मतदान केंद्रावर गर्दी कमी होती, पण कार्यकर्त्यांचा उत्साह कायम होता. मतदार आणण्यासाठी वाहनांचा वापर होत होता.